नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मोबाईलमधून आधार कार्ड कसं डाउनलोड करायचं आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. आधार कार्ड डाउनलोड करण्यासाठी गुगलमध्ये सर्च करा U I D A I असे सर्च करा. सर्च केल्यानंतर मित्रांनो U I D A I dot government dot in या साईटवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो नवीन पेज ओपन होईल. नवीन पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला मित्रांनो भाषा सिलेक्ट करून घ्यायची आहे. तुमची पसंतीचा भाषा सिलेक्ट करून घ्या. भाषा सिलेक्ट केल्यानंतर पुन्हा एक नवीन पेज ओपन होईल. त्यानंतर मित्रांनो डाउनलोड आधार हा पर्याय दिसेल, त्या पर्यायावर क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर पुन्हा एक नवीन पेज ओपन होईल. पेज ओपन झाल्यानंतर लॉगिन करा या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमचा आधार नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर काप कॅप्चा जसं आहे तसं इथे टाकून घ्यायचं आहे आणि सेंड ओ टी पीवर बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्यावर एक ओ टी पी येईल. ओ टी पी आल्यानंतर इथे ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी टाकल्यानंतर लॉगिन या बटनावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो त्यानंतर पुन्हा एक नवीन पेज ओपन होईल. त्यामध्ये पाहू शकता मित्रांनो भरपूर ऑप्शन दिलेले आहेत. तर तुम्हाला डाउनलोड आधार या पर्यायावर क्लिक करायचं आहे. डाउनलोड आधार या पर्यायावर क्लिक केल्यानंतर पाहू शकता तुमच्यासमोर डिटेल आलेली आहे. तर त्यानंतर डाउनलोड या बटनावर क्लिक करायचं आहे. डाउनलोड या बटनावर क्लिक केल्यानंतर थोडा वेळ लागू शकतो मित्रांनो. त्यानंतर तुमचा आधार कार्ड डाउनलोड होऊन जाईल. पाहू शकता मित्रांनो आधार कार्ड डाउनलोड झालेला आहे. त्यानंतर तुमच्या फाईल मॅनेजरमध्ये जाऊन आधार कार्ड डाउनलोड झालेला आहे, पाहू शकता तिथे जाऊन पी डी एफमध्ये डाउनलोड झालेला आहे. तर त्यामध्ये पासवर्ड विचारला जाईल. पासवर्ड तुमच्या नावाचे चार आकडे कॅपिटलमध्ये टाकायचे आहे आणि तुमच्या जन्मतारीखेचा वर्ष टाकायचा आहे. त्यानंतर पाहू शकता आधार कार्ड डाउनलोड झालेला आहे. धन्यवाद मित्रांनो.